नमस्कार, jay kisan P S M या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. शेतकरी बांधवांसाठी आज एक नवीन व्हिडिओ मी घेऊन आलेलो आहे. ऊसाला जी बाळबांधणी केली जाते ती बाळबांधणीसाठी एक यंत्र आहे. त्या यंत्राचं नाव आहे बळीराजा कोळपणी यंत्र किंवा बळीराजा बाळबांधणी यंत्र. तर यंत्र कसं काम करतं हे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. अगदी साधं यंत्र आहे, बैलांचा त्रास नाही आहे किंवा मजुरांचा त्रास नाही आहे. अगदी एक साधा माणूस आपला करू शकतो. व्हिडिओ आवडल्यास शेतकरी बांधवांना विनंती की व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण व्हिडिओला व्हिडिओमध्ये माहिती द्यायला चालू करूया. तर सगळ्यात महत्त्वाचं या जी यंत्र पाहता येईल, यंत्राचं नाव आहे बळीराजा कोळपणी यंत्र किंवा बळीराजा बाळबांधणी यंत्र. ह्याचं एकराला तेल लागते दीड ते दोन लिटर, पण शक्यतो रान जर चांगलं असेल तर एक लिटरमध्ये ते सव्वा लिटरमध्ये होऊन जातं. हे इंजिन ऑइल आहे, ऑइलची जी क्षमता आहे ते शंभर एम एल किंवा एकशे वीस एम एल आहे. मोठं असेल अडीच एच पीचं तर एकशे वीस एम एल लागतं. कंपनीने सांगितले दहा पहिल्या दहा तासानंतर पहिली सर्व्हिसिंग करायची आणि नंतर वीस तास झाले की ऑइल चेक करायचे आणि ऑइल बदल टाकाय टाकून घ्यायचे.
खाली फरशी होते रे. पाटील बसावं लागेल रे.
त्यामध्ये एक एअर क्लिनर दिलेला आहे त्यांनी, तो फडकं मारून साफ फडकं मारायचं त्याच्यावरती, मग ते साफ होऊन जाते, म्हणजे जास्त काही मेंटेनन्स लागत नाही. ह्याच्याबरोबर एक फास दिली जाते एक फुटाची, सरी पाडणं यंत्र म्हणजे नांगर दिला जातो. आता समोर समोर जो तुम्ही पाहताय माती लावतोय तो नांगर.
माळाचं रान वाळलंय खाली.
फर्स्ट स्ट्रोक इंजिन आहे. बाळ बाळबांधणी पण करता येते ऊसाची, म्हणजे ऊस फोडता येतो किंवा त्याला थोडंसं माती लावता येते.
ते वल्ल आहे बघ, ते वल्ल कसं झालं? वल्ल करायला
जे आपण खतं टाकतो ते माती ॲड करता येतात आणि कोळपणी पण वगैरे करता येते. एकदम चांगला आहे मित्रांनो. आता शेती करणारी लोकांची संख्या कमी झालेली आहे आणि मजूर मिळणं तर त्याच्याहून अवघड झालेलं आहे. त्यामुळं असं नवनवीन जी टेक्नॉलॉजी काय आहे यंत्र ते आपल्या शेतीमध्ये आपण वापरले पाहिजेत आणि हे होते पण
वल्ल
होते होते.
हे आमच्या शेतीमध्येच वापरलेलं आहे. ह्याची किंमत आहे अठरा हजार ते बावीस हजारापर्यंत आहे, कमी जास्त एच पीनुसार बदलली जाते. ऑनलाईन मागवलं तरी सुद्धा तुम्हाला मिळू शकते ते. तर यंत्र अतिशय उत्कृष्ट आहे, हे आता तुम्ही समोर पाहतायच. आणि यंत्राची काही सुद्धा तक्रार नाही, मेंटेनन्स झिरो आहे आणि चांगल्यापैकी ऊसाला माती लागली जाते, बाळबांधणी केली जाते.
पाणी लई
व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत बघा.
लय चांगलं
अजून तुम्हाला जर काही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही या यंत्राबद्दल मला विचारू शकता, मी तुम्हाला देईन.
आहे का नाही? अरे इथनं चाललं का नाही माती लई लागली
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर, चॅनल नवीन असेल सबस्क्राईब करा.
लागते होय.
लागलं तिथं आता काय नाही.
धन्यवाद.